माझे नाव आदित्य अर्जुन लाड आणि मी DCAमध्ये दहावीत ॲडमिशन घेतले. दहावीत ॲडमिशन घेतल्याच्या नंतर मला खूप भीती वाटत होती आणि मला हॉस्टेलवर राहू वाटत नव्हते, पण इथलच्या स्टाफनी आणि सर्व वॉर्डननी मला खूप सपोर्ट केले आणि त्यामुळं मी इथे राहू शकलो. आणि त्यानंतर दहावीत मी SPIची परीक्षा दिली आणि उत्तीर्ण झालो. त्या NDAची पण परीक्षा दिली 12वीमध्ये आणि त्याच्यात मी उत्तीर्ण झालो आणि नंतर SSB पण दिली आणि त्यामुळं माझ्या आजीला जिजाऊ पुरस्कार मिळाला. आणि शाळेबद्दल बोलायचे म्हणल्यास की शाळेचं टाईमटेबल खूप छान आहे. सकाळी 5 वाजल्यापासून संध्याकाळी 9:30 वाजूस्तर टाईमटेबल फिक्स असतो आणि त्या टाईमटेबलनुसार सर्व कामे होतात आणि नाश्ता, जेवण सर्व खूप चांगले आहे. आणि इथं विविध स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज पण आहेत, ज्याच्यात सर्व कोच खूप सहकार्य करतात आणि पर्सनल अटेन्शन देतात. Thank you.